सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीस, आज श्रीराम जन्मदिवस आणि या ठिकाणी सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरेच्या परंपरेनुसार नऊ दिवसाची जी व्यवस्था आहे त्या कीर्तन सोहळ्यानंतर दहा जो नऊ नववा दिवस असतो त्यावेळेस या जन्मोत्सव जन्मोत्सवास सर्व भाविक आपापल्या यथाशक्ती देणगी देत असतात आणि स्वयंसेवकांकडून त्यांना थोडा आग्रह होतो आणि त्या त्यांच्या मानाप्रमाणे पुन्हा ते देणगी काउंटरमध्ये देणगी फाडताना दिसत आहेत, देणगी देताना दिसत आहेत. हो साहेब, बसा ना,
हा हा साहेब या ना, साहेब इथे या ना, मास्क लावायला.
बसा ना. या ठिकाणी देणगी स्वीकारण्यासाठी हे भाविक ग्रामस्थ या ठिकाणी दिसत आहेत. मेजर काका बोलतायत तुम्ही.
जय श्रीराम.
जय श्रीराम. इकडून या तुम्ही.
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील श्रीराम जन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीस आणि आजच्या श्रीराम जन्माच्या दिवशी या ठिकाणी भाविक मोठ्या आनंदाने येऊन आपली यथाशक्ती देणगी या ठिकाणी देणगी कक्षावर जमा करत आहेत. आणि सांगण्यास विशेष आनंद होतो आहे की गावातील आणि पाहुणे मंडळींनी आज सकाळपासून या ठिकाणी चौतीस हजार सातशे ब्याऐंशी रुपयाचं योगदान देऊन या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव समितीला भरीव सहकार्य केलेलं आहे. लोकसहभागाचं दुसरं नाव म्हणजे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. धर्मकार्य असो, समाजकार्य असो, या प्रत्येक कार्यामध्ये गावातील समस्त नागरिकांचा, भाविकांचा या ठिकाणी नेहमीच सढळ हाताने मदत असते. आणि आज श्रीराम जन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीस या दिवशी सुद्धा ग्रामस्थ मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी दान देत आहेत. सर्व भाविकांना या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण.
धन्यवाद, धन्यवाद मेजर काका. आज या ठिकाणी थोड्याच वेळात हरिभक्त परायण वेदशास्त्र संपन्न किरण गुरु महाराज ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून कीर्तन सेवा सुरू होणार आहे. श्रीराम जन्माचं हे मानाचं मानाची कीर्तन सेवा या ठिकाणी आपल्याला थोड्याच वेळात या ठिकाणी सुरू होणार आहे. हे पूर्ण ग्राउंड सुमारे पंचवीस ते तीस हजार भाविकांनी हे भरलं जाणार आहे. थोड्याच वेळात अफाट गर्दीचा हा जलसागर या ठिकाणी उसळणार आहे. आणि परम
आमच्या आमच्या गावातील आदरणीय नामदेव भागवत हे नेहमीच धर्मकार्यात आपली सेवा देत असतात आणि बावीस जानेवारी या दिवशी
नामदेव भागवत, मला लावा ना, मला लावा ना.
श्री क्षेत्र अयोध्या या ठिकाणी झालेला प्राणप्रतिष्ठा सोहळा श्री क्षेत्र Tambhere येथे संपन्न झाला होता. आणि याच दिवसापासून आणि त्या अगोदर श्रीराम रथाचं आगमन श्री क्षेत्र Tambhere या ठिकाणी होत असताना आदरणीय नामदेव भागवत यांनी प्रत्येक भाविकाला अष्टगंध लावण्याची सेवा सुरू केलेली आहे. आणि आज श्रीराम जन्माच्या दिवशी सुद्धा आदरणीय नामदेवजी भागवत या ठिकाणी स्वागत कक्षा जवळ उभे असून ते प्रत्येक येणाऱ्या ग्रामस्थाला या ठिकाणी अष्टगंध हा सुंदर पद्धतीने लावत आहे, ज्याने आपला माथा हा सुंदर दिसतो. आणि आज प्रत्येक भाविकाला हा गंध लावण्याचा त्यांचा मानस आहे. त्यांची इच्छा प्रभू रामचंद्र अशीच पूर्ण करो ही त्यांच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
धन्यवाद. मी प्रत्येक वेळेस म्हणत असतो ना, सुंदर माझं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव म्हणजे या गावातील प्रत्येक तरुण आपापली सेवा प्रभू रामचंद्रांच्या चरणी निस्सीम भक्ती ही रुजू करत असतो. अशी ही सेवा अविरत प्रत्येक तरुणांच्या माध्यमातून प्रत्येक तरुणाच्या माध्यमातून या ठिकाणी दिली जाते. कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, कोणी स्वच्छता करतंय, कोणी स्वयंसेवक म्हणून देणगी पावती पुस्तक घेऊन या ठिकाणी भाविकांच्या सोयीसाठी बसलेला आहे. या ठिकाणी सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरेच्या परंपरेनुसार नऊ दिवसाचा हा उत्साह आणि दहाव्या दिवशी नवव्या दिवशी या ठिकाणी या ठिकाणी देणगीचं काउंटर असतात आणि त्या ठिकाणी भाविक स्वतःहून स्वतःहून देणगी जमा करत असतात.
जय श्रीराम. चला, या ठिकाणी लगेच ताबडतोब हरिभक्त परायण किरण काका ठोंबरे यांची कीर्तन सेवा, श्रीराम जन्माची कीर्तन सेवा लगेच ताबडतोब सुरू होत आहे.
अशी ही सुंदर परंपरा माझ्या गावची आहे.
आजूबाजूला जे भाविक वृंद थांबले, आजूबाजूला जे भाविक वृंद थांबले त्यांना कृपया नम्र विनंती आहे की आपण समोर येऊन स्थानापन्न व्हायचंय.
या ठिकाणी या ठिकाणी थोड्याच वेळात हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न किरण गुरु ठोंबरे यांची कीर्तन सेवा सुरू होणार आहे.
हरिभक्त परायण प्रवीण महाराज मस्ताने, विठोबाचे आजीला प्रवीण महाराज मस्ताने, चला इकडे या.
आज दुग्ध शर्करा योग म्हणजे आदरणीय किरण गुरूंचा वाढदिवस सुद्धा आहे. किरण गुरूंना वाढदिवसाच्या मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीराम जन्मोत्सव समिती व गावातील सर्व तरुण मंडळ श्री क्षेत्र Tambhere.
आजूबाजूला जे भाविक वृंद थांबले त्यांना कृपया नम्र विनंती आहे की आपण समोर येऊन स्थानापन्न व्हायचे. हरिभक्त परायण किरण काका ठोंबरे यांची श्रीराम जन्माची कीर्तन सेवा लगेच ताबडतोब सुरू होत आहे.
कीर्तन मंडपात कीर्तन कीर्तन मंडपात सर्वजण या ठिकाणी आता थोड्याच वेळात उपस्थित होणार आहे. श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा आणि या सोहळ्याचा सर्वात महत्त्वाचा दिवस श्रीराम जन्म.
या ठिकाणी प्रवेशद्वाराजवळ देणगी स्वीकारण्याचं काम चालू आहे.
उद्या
ज्या भाविकांना किंवा ग्रामस्थांना आपली देणगी द्यायची त्यांनी कृपया प्रवेशद्वाराजवळ जे देणगी घेणारे तरुण बसलेले आहेत त्यांच्याकडे आपली देणगी द्यावी.
उद्या सकाळी या सोहळ्याची काल्याच्या कीर्तनाने सांगता होणार आहे. संध्याकाळी दशावतारी खेळाच्या कार्यक्रमाने या यात्रेच यात्रेची सांगता होणार आहे.
या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सवातील आज श्रीराम जन्माचं कीर्तन सुरू होत असताना समस्त भाविकांचं आगमन हे वाडी वस्तीवरून या प्रांगणात होत आहे.
गावातील प्रत्येक तरुण आपली सेवा देताना या ठिकाणी दिसत आहे. आदरणीय राजूकाका पवार प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे या वर्षी ही त्यांची जी टँकरची सेवा आहे ती प्रभू रामचंद्रांच्या चरणी रुजू झालेली आहे.
माता भगिनींना विनंती आहे की तुम्ही प्रथमपासूनच समोर बसा, पाठीमागे कोणी बसू नका. किरण काकांनी पहिल्यापासूनच सूचना केलेल्या आहे, आलेल्या भाविकांना पाठीमागे जागा राहत नाही आणि भाविक पुढे येत नाही.
असं हे माझं गाव, सुंदर माझं गाव. आंघोळ नाही केली का?
कृपया मी स्वयंसेवकांना विनंती करेल की महिला भगिनींना पुढे बसवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी वेळेवर कीर्तन सुरू होण्यासाठी सर्व स्वयंसेवकांनी मदत करायची आहे.
आता
ज्या भाविकांना रोख स्वरूपात देणगी द्यायची आहे त्यांना विनंती आहे की स्वागत कक्षाजवळ पाच तरुण देणगी पुस्तक घेऊन उपलब्ध आहेत.
मंदिरामध्ये श्रीराम प्रभूंचा जलाभिषेक झालेला आहे. सर्व भाविक आता मंदिरातून बाहेर.
आपण
स्वच्छ स्वच्छता चालू आहे का आपल्या इथे?
आपल्या रिवाजाप्रमाणे आज श्रीराम जन्माच्या दिवशी
स्वच्छता चालू आहे का? झाली का?
भरघोस अशी देणगी या उत्सवाला देत असता आपल्या देणगीचं सदैव स्वागत आहे.
या ठिकाणी श्रीराम प्रभूंचा जलाभिषेक संपूर्ण होऊन संपन्न होऊन
ज्या भाविकांना ऑनलाईन देणगी द्यायची असेल ज्या भाविकांना ऑनलाईन देणगी द्यायची असेल त्यांनी अगोदर फोन करावा, परस्पर देणगी पाठवू नये.
मंदिराची स्वच्छता चालू आहे.
फोन केल्यानंतर बोलणं झाल्यानंतरच तुम्ही ऑनलाईन देणगी पाठवा, ही नम्र विनंती. या ठिकाणी आदरणीय नामदेवजी भागवत प्रत्येक आतमध्ये येणाऱ्या भाविकाला अष्टगंध लावून औक्षण करत आहे.
Screenshot
या ठिकाणी ते शुभतेचं प्रतीक असताना आदरणीय नामदेव भागवत यांना विनंती असेल की आपण त्या ठिकाणी स्वागत कमालीजवळच थांबावे आणि प्रत्येक भाविकाला गंध लावण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करावा. बावीस जानेवारी आणि रथाचं आगमन होत असताना आपण प्रत्येक भाविकाला या ठिकाणी त्याच्या सुंदर अशा माथ्यावर अष्टगंध लावून त्यांचं स्वागत केलेलं होतं. भाविकांना विनंती आहे की कृपया आपण त्या ठिकाणी स्वागत कक्षावर देणगी देताना आपल्या इच्छेने आपण देणगी देत आहात, पण या ठिकाणी आपण भरीव देणगी द्यावी.
स्क्रीनशॉट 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 टाका म्हणा.
ज्या ठिकाणी भाविकांना ऑनलाईन देणगी द्यायची आहे त्यांना विनंती आहे की आपली देणगी या ठिकाणी ऑनलाईन टाकल्यानंतर स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट अवश्य पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट आपण पाठवल्यानंतर आम्हाला खात्री होईल आणि आपल्याला देणगीची पावती देणं आम्हाला सोपं होईल.
जय श्रीराम. पुणे पुणे येथून आदरणीय संदीप किसन मुसमाडे हे या सोहळ्यात सालाबादप्रमाणे याही वर्षी हजर झालेले आहेत.
सर्व भाविकांना विनंती आहे की कृपया आपण स्क्रीनशॉट टाकल्याशिवाय आमच्याकडून या ठिकाणी पावती दिली जाणार नाही.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आपण आजची कीर्तन सेवा मानाची जन्मा श्रीराम जन्माची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न किरण गुरु ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून होणार आहे. गुरु पुढे आणि आपण त्यांच्या घरी आता या ठिकाणी कीर्तनाची पूर्वतयारी करत असताना आज आदरणीय वेदशास्त्र संपन्न किरण गुरु ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून होणारी आजची ही श्रीराम जन्माची सालाबादप्रमाणे ही सेवा थोड्याच वेळात सुरू होणार आहे. दुग्ध शर्करा योग म्हणजे आदरणीय किरण गुरूंचा आज वाढदिवस आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere ग्रामस्थांच्या वतीने त्यांना मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
जेणेकरून गर्दीच्या वेळेस भाविकांना त्रास होणार नाहीये. पार्किंगची व्यवस्था मराठी शाळा शाळेचे ग्राउंड
वेळोवेळी वेळोवेळी भाविकांना सूचना देण्यात येत आहेत.
लगत ज्या ज्या ठिकाणी झाडांची सावली आहे, आपले आपले वाहने सोयीनुसार आपापल्या जबाबदारीवर तिथे उभे करायचे आहे.
परत एकदा वरदान.
यात्रोत्सव काळात माता भगिनीने आपापल्या मौल्यवान वस्तू आहेत, दागदागिने लहान मुलांना सांभाळायचे आहे. आपल्या गावाच्या परंपरेनुसार गावातील सर्व ग्रामस्थ भाविक आपली यथाशक्ती वर्गणी स्वयंसेवकांकडे जमा करून रितसर पावती घेऊन जावी. यासाठी सर्व स्वयंसेवकांनी प्रवेशद्वाराजवळ आपली सेवा देत आहे.
श्री क्षेत्र नाशिक येथून आदरणीय अमोल शास्त्री या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
सुरू होण्याअगोदर सर्व भाविकांनी आपापल्या जागेवर स्थानापन्न व्हायचे आहे. चालू असताना महाराजांना
दोन हजार नऊ साली श्रीराम जन्मोत्सव श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेला आहे, ते यावर्षी आवर्जून उपस्थित आहेत.
सरकण्यासाठी वेळोवेळी सूचना देण्याची गरज भासत नाही. श्रीराम श्रीरामांच्या जन्माच्या वेळेस भाविकांना महाराजांनी सांगितल्याशिवाय पुढे होऊ द्यायचे नाहीये.
त्यांचंही सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere ग्रामस्थांच्या वतीने मनापासून मनापर्यंत हार्दिक स्वागत.
श्रीराम जन्म झाल्यावर मंदिरात भाविकांनी लगेच गर्दी करू नये.
तुम्हाला परत
अगोदर पाहुण्यांना दर्शनासाठी प्राधान्य द्यावे. जेणेकरून मंदिरात
हे द्यायचं का?
हा त्यांना फेटा बांधायचा.
फेटा बांधतो.
आपल्या परंपरेनुसार श्रीराम जन्म झाल्यावर भाविकांनी एवढ्या उन्हाळ्यात असताना त्या फेकायच्या नाही.
हा
प्रत्येकाने लक्षात घ्यायचे आहे, जेणेकरून कोणाला इजा होणार नाहीये. धन्यवाद.
हो, आज किशोर महाराज नाही का येणार आहे?
काय?
चालेल. महाराज आले का? थोड्याच वेळात या ठिकाणी या कीर्तन मंडपात आणि भक्ती मंडपात भाविकांची गर्दी आणि कीर्तन मंडपात हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न किरण गुरु ठोंबरे यांची कीर्तन सेवा होणार आहे.
तरी सर्व भाविकांनी लवकरात लवकर आपली जागा या ठिकाणी आपल्या जागेवरती स्थानापन्न व्हायचं आहे, कारण या ठिकाणी भरपूर प्रमाणात गर्दी होत असते. वीस ते पंचवीस हजार लोक भाविक या ठिकाणी उपस्थित राहत असतात. असा हा श्रीराम जन्मोत्सव सोहळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलच्या मार्फत आपल्याला लाईव्ह बघायला भेटणार आहे. धन्यवाद. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घर पण माणसाचं माणूस पण आणि गावाचं गाव पण टिकवणारे माणसं.
जय हरी हरिराम.
जय जय हरी जय हरी.